तर या ठिकाणी स्वाध्याय 10.5 मधला पहिला एक्झाम्पल आहे आणि 1 व 2साठी काही सूचना दिलेल्या आहेत. बघा, ही सूचना आहे, एका सांकेतिक भाषेत अंकांसाठी काही चिन्हे दिलेली आहेत, त्यांचा विचार करून योग्य उत्तर निवडायचं आहे. आता हे 0 to 9पर्यंत डिजिट इथे दिलेले आहे आणि त्याखाली त्या पर्टिक्युलर डिजिटसाठी सांकेतिक भाषेमध्ये कोणते चिन्ह वापरलेले आहे ते दर्शवलेलं आहे. आता त्यानुसार प्रश्न क्रमांक 1 काय म्हणतो बघा, ट्रायंगल वजा रेक्टँगल गुणिले प्लस अधिक मल्टिप्लिकेशन. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय तर बघा, ट्रायंगल म्हणजे काय, ट्रायंगलसाठी दिलेला आहे 9 या ठिकाणी बघा. ठीक आहे, म्हणजे 9 वजा, ठीक आहे, मग काय आहे रेक्टँगल, रेक्टँगलसाठी 3 आहे, मग आहे गुणेला, ठीक आहे, गुणेला अधिक, अधिकसाठी काय आहे प्लस 0, ठीक आहे, त्यानंतर अधिक आणि इथे आहे मल्टिप्लिकेशनचं साईन, तर मल्टिप्लिकेशनसाठी काय दिलेलं आहे 6, राईट. तर ही एक पदावली तयार झाली, या पदावलीला सोडवायचं आहे. You have to solve this expression, right. मग या ठिकाणी बघा वजाबाकी आहे, <clears throat> बेरीजसुद्धा आहे आणि गुणाकारसुद्धा दिलेला आहे. तर अशा वेळेस पदावली सोडवताना गुणाकार आधी सोडवायचा according to the rules of BODMAS, किंवा त्यालाच मराठीमध्ये कंचे भागू बेव म्हणतात, राईट. त्या नियमानुसार आपण ही पदावली सोडवायची. तर <clears throat> त्यामध्ये गुणाकार म्हणजे काय, 3 × 0 म्हणजे 0, राईट. मग इथे झालं काय, 9 - 0 + 6, मग 9 - 0 म्हणजे काय 9, 9 + 6 म्हणजे काय 15. तर करेक्ट आन्सर काय यायला पाहिजे 15, that is option number 2, right. पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. पुढचा प्रश्न आहे सेकंड. तर ट्रायंगल अधिक, त्यानंतर उभ्या दोन रेषा दिलेल्या आहे, वजा ट्रायंगल भागिले रेक्टँगल. तर यांच्या व्हॅल्यू या ठिकाणी पुटअप करायच्या आणि त्यानुसार इथे सोडवायचं. तर बघा काय काय दिलेलं आहे. ट्रायंगल, आता या ट्रायंगलचा अर्थ काय येतो 5, ठीक आहे, 5 अधिक 7, राईट, वजा ट्रायंगल म्हणजे वजा 9 भागिले रेक्टँगल डिवायडेड बाय रेक्टँगलची व्हॅल्यू 3, राईट. आता ही पदावली सोडवायची आहे. तर या पदावलीमध्ये भागाकार आधी करायचा according to the rules of BODMAS, ठीक आहे. मग 9 डिवायडेड बाय 3 किती होतात 3, राईट, या ठिकाणी 3 आले. मग 5 + 3 7, किती झाले 5 + 7 12, 12 - 3 9, 9 will be the correct answer, that is option number 1, right. चला पुढच्या प्रश्नाकडे.
प्रश्न क्रमांक आहे तिसरा. एका सांकेतिक भाषेमध्ये <clears throat> डार्क सर्कलला 4 म्हणतात, त्यानंतर ट्रायंगलला 6 म्हणतात, स्क्वेअरला 2 म्हणतात आणि स्टारला 3 म्हणतात. तर star into triangle divided by square plus dark circle equals to what, right? तर हे सुद्धा एक्सप्रेशन या ठिकाणी आपल्याला सोडवायचं आहे. तर बघा, व्हॅल्यू पुटअप करायची, definitely you will get the answer. आणि एक्सप्रेशन सोडवताना according to the BODMAS rule जायचं, राईट? मग या ठिकाणी व्हॅल्यू आपण पुटअप करणार आहोत. एक्सप्रेशन कोणतं आहे हे, ठीक आहे. मग स्टारची व्हॅल्यू किती आहे? 3. 3 into triangle, triangle means 6, divided by square, square means 2, plus dark circle means 4. तर या ठिकाणी मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन आणि ॲडिशन या हे तीन ऑपरेशन्स आलेले आहे. मग पहिले काय सोडवायचं या ठिकाणी? मल्टिप्लिकेशन, राईट? मग डावीकडून जे पहिले असेल ते 3 6 जा 18, 18 divided by 2 plus 4 झालं. 18 divided by 2 9, 9 plus 4 equals to 13. 13 answer should be there, that is option number 3, right? Question number 4मध्ये ज्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत त्या व्हॅल्यूज आपण पुटअप करणार आहोत. तर भागिले, ठीक आहे, म्हणजे हे जे भागाकाराचं चिन्ह आहे यासाठी काय दिलेलं आहे? 6, म्हणजे 6 डिवायडेड बाय, ठीक आहे, भागिले म्हणजे डिवायडेड बाय. नंतर आहे गुणाकाराचं चिन्ह, तर गुणाकारासाठी दिलेलं आहे 2 व्हॅल्यू दिलेली आहे. नंतर आहे अधिक, मग अधिकच्या चिन्हासाठी काय व्हॅल्यू दिलेली आहे? 9, ठीक आहे, प्लस 9 होणार इथे. त्यानंतर वजा, वजा आणि वजाबाकीच्या चिन्हासाठी काय दिलेलं आहे? 4 आहे, ठीक आहे. म्हणजे ही पदावली या ठिकाणी तयार झाली. या पदावलीनुसार आपण सोडवायचं. 6 डिवायडेड बाय 2 म्हणजे 3, 3 प्लस 9 म्हणजे 12, 12 मायनस 4 म्हणजे 8. So option number 2 will be the correct answer, right? It's very simple. We are moving towards the next question and the question number 5. Question number 5 मध्ये काय दाखवलेलं आहे बघा. एका सांकेतिक भाषेत 567 साठी प्लस, मायनस आणि मल्टिप्लिकेशन अशा चिन्हांमध्ये लिहिल्या जाते. 123 साठी ट्रायंगल, स्क्वेअर आणि सर्कल या प्रकारे लिहिल्या जाते. तर 6235 ही संख्या याच सांकेतिक भाषेमध्ये कशी लिहायची, राईट? मग <clears throat> या दोन संख्यांमध्ये म्हणजे 567 आणि 123 या दोन संख्यांमध्ये काही कॉमन आहे का ते आधी फाइंड आउट करायचं. एखादा डिजिट किंवा दोन डिजिट कॉमन असेल तर कॉमन कोडमध्ये सुद्धा कॉमन फाइंड आउट आपण करतो हे माहिती आहे. ठीक आहे. मग 567 आणि 123 यामध्ये काही कॉमन आहे का? डिजिट कॉमन नाही. मग डिजिट कॉमन नाही तर अशा वेळेस respectively according to the place आपण कोड मॅच करायचा, राईट. मग या ठिकाणी बघा, 5साठी प्लसचा सिम्बॉल आलेला आहे, 6साठी मायनसचा सिम्बॉल आणि 7साठी ट्रायंगल आपलं मल्टिप्लिकेशनचा सिम्बॉल आलेला आहे, राईट. मग त्यानंतर इथे 1साठी ट्रायंगल, 2साठी स्क्वेअर आणि 3साठी मग सर्कल. तर याचनुसार आपल्याला 6235, मग 6साठी काय आलेलं आहे? मायनस, राईट. 2साठी काय आलेलं आहे? स्क्वेअर. 3साठी काय आलेलं आहे? सर्कल. आणि 5साठी प्लस. म्हणजे हा कोड आपल्याला मिळालेला आहे. तर that is option number 1. In this way we can solve. Question number 6 is there. <clears throat> एका सांकेतिक भाषेमध्ये 492583716 म्हणजे आपलं ही संख्या या पद्धतीने लिहितात. तर या भाषेमध्ये 32475, ठीक आहे, ही संख्या कशी दर्शवाल, राईट. इथे मी सरळ सरळ संख्येचं वाचन न करता डिजिट रीड केलेले आहेत, कारण या ठिकाणी आपल्याला कोड मॅच करायचा आहे म्हणून. ठीक आहे. तर 4 इथे सुद्धा एकच नंबर दिलेला आहे, त्यामध्ये कॉमन असण्याचं काहीही कारण नाही. तर रिस्पेक्टिव्हली या ठिकाणी according to the number code match करा and you will get the answer definitely. You can solve it at home, right? It is very simple. त्यानंतर आपण वळूया 7 आणि 8कडे, राईट. तर प्रश्न क्रमांक 7 आणि 8 काय म्हणतो बघा. पुढे काही अंक व त्यांच्यासाठी सांकेतिक भाषेत चिन्हे दर्शवली आहे. या प्रकारचा प्रश्न आपण याच्या आधीसुद्धा सोडवलेला आहे. तर या ठिकाणी बघा, इथे काही माहिती दिलेली आहे, या बॉक्समध्ये काही अंक दिलेले आहेत आणि त्या अंकांसाठी काही पर्टिक्युलर चिन्ह दर्शवलेली आहेत. ठीक आहे. तर प्रश्न क्रमांक 7वा या माहितीच्या आधारावर सोडवायचा आहे. सांकेतिक भाषेमध्ये 6351 ही संख्या कशी लिहाल? तर अगदी साधं सोपं आहे. 6351साठी कोणते कोड दिलेले आहेत ते कोड पुटअप करा, you will get the answer. There is no any difficulty, it is very simple and easy.
चला पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 9 आहे. या सांकेतिक भाषेमध्ये 12 is equal to triangle circle, 23 is equal to triangle square, 34 is equal to square plus. तर याच भाषेमध्ये 41 हा शब्द कसा लिहिला जाईल? तर यामध्ये तीन संख्या दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी 12 आहे, त्यानंतर 23 आहे, नंतर आहे 34. या तीनही संख्यांमध्ये काही कॉमन आहे का? तर आधी तर कॉमन फाइंड आउट करायचे. मग कॉमन फाइंड आउट करताना स्टेप बाय स्टेप कॉमन कसे फाइंड आउट करायचे? तर पहिले तीनही संख्यांमध्ये काही कॉमन आहे का? तीनहीमध्ये काहीही कॉमन नाही. मग तीनहीमध्ये कॉमन नाही तर पहिल्या दोन संख्यांमध्ये काही कॉमन आहे का? मग पहिल्या दोन संख्यांमध्ये काय कॉमन आहे बघा, 12 आणि 23मध्ये 2 कॉमन आहे. ठीक आहे. तर कॉमन फाइंड आउट करण्याआधी यांचे जे कोड दिलेले आहेत ते आपण लिहून घेऊ. तर 12साठी काय दिलेलं आहे? एक काम करूया, या प्रश्नाला आपण नेक्स्ट बोर्डवर घेऊ. ठीक आहे. 12, 23, 34. What is given for the 12? Triangle circle, right? Then 23 साठी ट्रायंगल आणि square, and then for 34. Okay. तर या ठिकाणी अशा पद्धतीने कोड दिलेले आहेत and we have to find out the code for 41, right? हां, let us understand. तर जेव्हा संख्या दिलेल्या असतात किंवा काही शब्द दिलेले असतात त्यांच्यामध्ये आपण कॉमन फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करतो. मग पहिल्यांदा तीनही संख्यांमध्ये काही कॉमन आहे का, तीनही संख्यांमध्ये एखादा डिजिट कॉमन आहे का ते आयडेंटिफाय करायचं. तर तिघांमध्ये एकही कॉमन नाही. मग काय करायचं, पहिल्या दोनमध्ये काही कॉमन आहे का ते आयडेंटिफाय करायचं. मग पहिल्या दोनमध्ये कॉमन आहे 2, राईट. मग त्यांच्या कोडमध्ये पहिल्या दोनमध्ये ट्रायंगल कॉमन आहे, याचा अर्थ काय झाला की 2 is equal to triangle. मग दुसऱ्या दोन संख्यांमध्ये काही कॉमन आहे का ते बघूया. मग दुसऱ्या दोनमध्ये आहे 3, तर दुसऱ्या दोन कोडमध्ये इकडे स्क्वेअर कॉमन आहे, याचा अर्थ 3चा अर्थ काय झाला, स्क्वेअर झाला. त्यानंतर पहिला आणि तिसरा यांच्यामध्ये काही कॉमन आहे का, काही कॉमन नाही. मग कॉमन जर संपले असेल तर कशा पद्धतीने, आता इथे 1 साठी काय आलेलं आहे 0, ठीक आहे, म्हणजे सर्कल. त्यानंतर इथे 2 आणि 3 दोनही कॉमन निघालेले आहेत. नंतर 4 राहिलेला आहे, तर 4 साठी काय लिहिणार, प्लस, राईट. तर या पद्धतीने आपल्याला <clears throat> code मिळालेले आहे. मग 41 लिहायचं आहे, तर 41 मध्ये 4 साठी काय आलेला आहे, प्लस, राईट, आणि 1 साठी आलेला आहे सर्कल, म्हणजे 4 1 is equal to plus circle. Plus circle हा कोड आपल्याला 41साठी मिळणार आहे. Then we will see the option number plus circle, that is option number 4. So 4 is the correct answer, right? त्यानंतर या ठिकाणी शेवटचा प्रश्न म्हणूया आपण, प्रश्न क्रमांक 10वा. आणि या ठिकाणी सांकेतिक भाषा हे चॅप्टरच संपलेलं आहे. या सांकेतिक भाषा या घटकामध्ये एकूण 5 उपघटक आपण पाहिलेले आहेत आणि त्या 5 उपघटकामधला हा शेवटचा प्रश्न आहे, जो की प्रश्न क्रमांक 10वा. हे सगळे प्रश्न वहीमध्ये स्पष्टीकरणासह लिहायचे आहे तुम्हाला. एका सांकेतिक भाषेमध्ये 359 म्हणजे प्लस, मायनस आणि मल्टिप्लिकेशन. 497 equals to triangle, आपलं सॉरी मल्टिप्लाय ट्रायंगल सर्कल. 524मध्ये स्क्वेअर, ट्रायंगल अँड डॉट. अंक आणि चिन्हांचा क्रम सारखा असेलच असे नाही, ही टीप महत्त्वाची आहे. अंक आणि चिन्हांचा क्रम सारखा असेलच असे नाही. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, कॉमन फाइंड आउट करायचे आहे. मग 359, 497 आणि 524 यामध्ये तिन्हीमध्ये एखादा डिजिट कॉमन आहे का आधी ते पाहायचं. मग तिन्हीमध्ये जर कॉमन नसेल तर पहिल्या दोनमध्ये कॉमन, मग दुसऱ्या दोनमध्ये कॉमन, नंतर मग पहिला आणि तिसरा यांच्यामध्ये कॉमन फाइंड आउट करायचे आहे. तर या ठिकाणी आपण कॉमन फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करूया. Listen carefully, look at the board. तर 359, 497 and 524, तर तिन्हीमध्ये कॉमन नाही आहे. मग पहिल्या दोनमध्ये कॉमन असणारा बघा 9 आहे, राईट. मग या पहिल्या दोनमध्ये कॉमन 9 आहे, तर त्यांच्या कोडमध्ये सुद्धा कॉमन असणारा जो नंबर आहे, आपला कोड आहे, that is multiplication, right. याचा अर्थ काय झाला, 9 is equal to multiply, right. 9 is equal to multiply. मग दुसऱ्या दोनमध्ये काय कॉमन आहे ते बघूया. 497 आणि 524, तर या ठिकाणी 4 हा कॉमन आहे. मग त्यांच्या कोडमध्ये सुद्धा काय कॉमन आहे, तर ट्रायंगल कॉमन आहे. बघा या ठिकाणी, याचा अर्थ काय झाला की 4 is equal to triangle, 4 is equal to triangle. मग पहिला आणि तिसरा याच्यामध्ये काही कॉमन आहे का ते बघायचं आहे. तर पहिला आणि तिसरा याच्यामध्ये 5 हा डिजिट कॉमन आहे. तर बघा हा 5 आणि इकडे हा 5. मग पहिल्या आणि तिसऱ्याच्या कोडमध्ये काय कॉमन आहे, तर मायनस, मायनसचा सिम्बॉल या ठिकाणी बघा, इथे सुद्धा मायनसचा सिम्बॉल आहे आणि इथे सुद्धा मायनसचा सिम्बॉल आहे. याचा अर्थ 5 is equal to काय मिळाले आपल्याला? मायनस. मग सगळे कॉमन आयडेंटिफाय केलेले आहे, कॉमन कोड आपल्याला मिळालेले आहे. त्यानंतर जे कॉमन नाही त्यांना रिस्पेक्टिव्हली आपण कनेक्ट करायचं. ठीक आहे. <clears throat> तर या ठिकाणी 5 9 पहिल्या संख्येमध्ये आपल्याला मिळालेले आहेत, उरलेला आहे 3. मग कोडमध्ये काय उरलेलं आहे? प्लस. म्हणजे 3चा अर्थ काय झाला? Plus, right. मग दुसऱ्यामध्ये बघा, 4 आणि 9 कॉमन निघालेले आहे, 7 उरलेलं आहे आणि त्याच्या कोडमध्ये सर्कल उरलेला आहे. याचा अर्थ 7साठी काय वापरलेलं आहे? सर्कल. मग तिसऱ्यामध्ये 524 यामध्ये 5 आणि 4 हे कॉमन निघालेले आहे, उरलेलं आहे 2. मग 2साठी या ठिकाणी काय वापरलेलं आहे? स्क्वेअर. मग 2साठी स्क्वेअर या ठिकाणी वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने कोड आपण फाइंड आउट केलेले आहे. त्यानंतर आता आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूया. तर संख्या लिहायची कोणती आहे? 2439, म्हणजे 2439, 2439. मग 2साठी काय वापरलेलं आहे? स्क्वेअर. मग या ठिकाणी स्क्वेअर येणार. 4साठी ट्रायंगल, मग 3साठी काय येणार? प्लस येणार आणि 9साठी येणार मल्टिप्लिकेशन. मग हा कोड आपल्याला मिळालेला आहे, हा कोड आपल्याला मिळालेला आहे आणि हा कोड कोणत्या ऑप्शनमध्ये आहे ते बघायचं. तर हा कोड दिसतो आपल्याला ऑप्शन नंबर 2मध्ये. So that the correct answer is option number 2, right? Hope you understood it. सगळे प्रश्न वहीमध्ये स्पष्टीकरणासह सोडवायचे आहेत. या ठिकाणी सांकेतिक भाषा हा घटक पूर्ण झालेला आहे, राईट?